निपक्षपाती नेता हजर जबाबी, अभ्यासू जिज्ञासू हिंदुत्ववादी. निपक्षपाती नेता हजर जबाबी, अभ्यासू जिज्ञासू हिंदुत्ववादी.
तर माननीय सुधीर भाऊंना जन्मदिनाच्या शुभेच्छा देताना मनस्वी आनंद होत आहे. सुधीर भाऊ म्हणजे एक महाराष्ट्रातलं एक सर्वांना आवडणारं एक व्यक्तिमत्व आहे. भले आम्ही विरोधी पक्षात असू, परंतु आपल्याकडे काय विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष म्हणजे काय आहे? आम्ही एकमेकांचे दुश्मन नाही, आम्ही विचारांना एकमेकांच्या विरोधात निश्चित असू, परंतु मोठं सुधीर भाऊंचा एक आदर सातत्यानं मी व्यक्तिशः तर करत आलो आणि महाराष्ट्रातील जवळपास सगळेच लोक करत असतात. त्यांचा जो एकंदर महाराष्ट्राच्या विकासाविषयी जो विजन आहे, ते त्यांचं व्यक्तिमत्व आहे, ते खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर एक महाराष्ट्राला प्रगतीच्या दिशेनं नेणार आहे. त्यांनी अनेक महत्त्वाकांक्षी प्रकल्प, जसं एक वृक्षारोपणाचा संकल्प त्यांनी केला होता. निवृत्त सैनिकी अधिकाऱ्यांना त्यांनी वृक्षारोपणाचं त्यांच्या संस्थेनं जे काम सोपवलेलं आहे, खरं तर ते मला सगळ्यात आवडलेलं काम आहे. कारण अतिशय जिद्दीनं हे अधिकारी सगळं काम करतात आणि त्याचा परिणाम आमच्या भागात दिसायला लागलेला आहे आणि सुधीर भाऊंना मनस्वी शुभेच्छा देतो.